हाय, हॅलो. आपल्या पुण्यात आंबेगावमध्ये एक नवीन अतिशय सुंदर प्रोजेक्ट येत आहे, धीरज रायसोनिक. त्याबद्दल आता काय आणि किती सांगू मी तुम्हाला. या परिसरातला हा सगळ्यात उंच प्रोजेक्ट आहे आणि लक्झरीमध्ये सुद्धा तितकाच उंच असलेला. अहो म्हणजे EV charging station, video door phone यासारख्या उपयुक्त अम्युनिटीज सुद्धा आहेत. मोठा कार्पेट एरिया, गार्डन आणि हा प्रत्येक फ्लॅटसाठी सुटसुटीत पार्किंग. अहो तुम्ही एकदा येऊन तर पहा, माझी खात्री आहे तुम्हाला खूप आवडेल. Premium 2BHK flats, spacious gallery आणि लक्झरी लिव्हिंग रूम आणि बेडरूम्स, त्यासुद्धा क्रॉस व्हेंटिलेशन सकट. इतकंच नाही तर या सगळ्या मॉडर्न फॅसिलिटीज सोबत इथे मिळणार आहे शांत आणि सुंदर तलावाचं सानिध्य, प्लस शहर आणि हायवे दोन्हीशी सोपी कनेक्टिव्हिटी सुद्धा. मी तर पाहता क्षणी प्रेमात पडले. I am sure तुम्हालाही खूप आवडेल. धीरज कन्स्ट्रक्शनचा हा प्रोजेक्ट धीरज रायसोनिक, ज्याचे स्ट्रॅटेजिक पार्टनर आहेत पाईन क्लिफ रियाल्टी.